स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुळशीला अत्यंत पवित्र वनस्पती मानले जाते. त्याचे निसर्गाला आणि आरोग्यासाठी देखील अनेक फायदे आहेत. वास्तुशास्त्रातही तुळशीला महत्त्वाचे स्थान दिले आहे. ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते तेथे आर्थिक संकट येत नाही. पण तुळस लावताना कोणती काळजी घेतली पाहिजे ते देखील तुम्हाला माहीत हवे. हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. शास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व आहे. ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते तेथे कधीही आर्थिक संकट येत नाहीत अशी मान्यता आहे. परंतु शास्त्रानुसार तुळशीजवळ कोणते रोप लावू नये हे अनेकांना माहीत नसते. त्यामुळे तुम्हाला देखील याबाबत माहिती नसेल तर आज आपण ते जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीजवळ कधीही शमीचे रोप लावू नये. असे केल्याने त्याचा नकारात्मक परिणाम होतो. म्हटले जाते की असे केल्याने घरावर आर्थिक समस्या उद्भवू शकतात. घरातील समृद्धीवरही त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुळस ही खूप पवित्र मानली जाते. त्यामुळे त्याच्याजवळ शमीचे रोप असू नये, कारण ते वास्तूच्या नियमांच्या देखील विरुद्ध आहे. घरामध्ये तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात तुळशीचे रोप लावले असेल तर त्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. त्याला नियमित पाणी घातले पाहिजे आणि नमस्कार केला पाहिजे. यामुळे तुमच्या घरात नेहमी समृद्धी राहते. वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात की तुळशीचे रोप म्हणजे देवी लक्ष्मीचाही वास असतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात नेहमी आर्थिक भरभराट राहते. तुळशीचे रोप लावल्याने घरातील लोकांचे उत्पन्न वाढतच जाते. तुळशीजवळ शमीचे रोप कधीही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार शमीचे रोप तुळशीजवळ लावल्याने घरातील लक्ष्मी नाराज होते, कारण शमीचे रोप आणि तुळशीचे रोप एकमेकांच्या ऊर्जेवर नकारात्मक प्रभाव टाकतात. तुळशीजवळ इतर कोणते रोप लावू नये? तर वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या पवित्रतेला धक्का न लागण्यासाठी त्याच्याजवळ कोणतेही काटेरी किंवा विषारी रोप लावू नये. तुळशीचे रोप लावताना काय काळजी घ्यावी? तर तुळशीचे रोप पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. तुळशीचे रोप मोकळ्या जागेत सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी लावावे. तुळशीला नियमित पाणी द्यावे. तुळशीच्या रोपाचे महत्त्व. तुळशीचे रोप हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. ते घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि आरोग्य सुधारते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.